तर बघा, वहिनी दारामध्ये पोराला खेळवती, बाई झोपली दारात आणि इकडं कुत्रं बसले, दिसतंय का काळं कुत्रं? संध्याकाळचं असं वातावरण असतंय. तर इथं आपलं वहिनी दादा वहिनीचं घर आहे ही. तर चला, तर त्यात बघा, सख्यापेक्षा मानलेली नाते किती मोठे असतात. माझा सक्का भाऊ मला विचारत नाही, मानलेला भाऊ माझ्यासाठी किती करतो. जेवण पोराला माझ्या वगैरे भरपूर असं केलं, जेवण करणार ये म्हणणार दिवसात. मला डायजेशनचा प्रॉब्लेम आहे, तर मला सतरा म्हणणार जेव खा पी. मयेची माणसं बघा खते आताच्या लहानपणापासून असं आम्हाला बहिणीसारखं वागवलेलं. त्याची बहीण माझी बहीण, आम्ही चार बहिणी अशा त्यांनी वागवलेल्या आहेत आम्हाला. चार बहिणींना बहीण म्हणून मानलं. आमचा बाप होता तेव्हापासूनच आहे, आमचा बाप पण त्याला मुलगा मानायचा. बघा आता झोपली बाई ही. माझी आईनी सारख्या बरोबर असायच्या, तिची पोरगी आणि माझी बहीण असायची. तर चला आता गावचं बघा, आता जेवण करायचं आणि झोपायचं. आता मी बसले इकडं निवांत बसले मी. आता घरी गेला ना कुठं तिकडं निवांत पण असं हवा मोकळी काही नाही. तशी हवा बरी आहे आपली डोंगरावर, पण आठवण राहील, वाईट वाटतं जायचं सोडून. चला बाय.